नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावरती पंधरा ओळींचे धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी येथे तुम्हाला कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकून घ्यावे अशी माझी नम्रतेची विनंती. भाऊरावांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी एका जैन कुटुंबात झाला. त्यांच्या पंजोबांचे नाव देवगोंडा, वडिलांचे नाव पायगोंडा तर आईचे नाव गंगाबाई असे होते. भाऊरावांनी मागास व गरीब मुलांना शिक्षण घेणे शक्य व्हावे म्हणून कमवा व शिका, श्रम करा व शिका हा मंत्र विद्यार्थ्यांना दिला. कर्मवीर भाऊराव पाटील हे ज्योतिराव फुले यांनी सुरू केलेल्या सत्यशोधक समाजाचे महत्त्वाचे सदस्य होते. सातारा जिल्ह्यातील काले या गावी दिनांक चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. भाऊरावांनी केवळ क्रमिक शिक्षणच नव्हे तर समता, बंधुता, श्रमप्रतिष्ठा, सामाजिक बांधिलकी आदी मूल्यांची शिकवण विद्यार्थ्यांना दिली. भाऊरावांनी महाराज सयाजीराव स्कूल या नावाने देशातले कमवा आणि शिका या पद्धतीने चालणारे पहिले free and residential high school सुरू केले. इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली भाऊराव पाटलांनी साताऱ्यात छत्रपती शिवाजी कॉलेजची तर इसवी सन एकोणीसशे चोपन्न साली कराड येथे सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजची स्थापना केली.
त्यांनी शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या दारोदारी पोहोचवण्याचे काम रयत शिक्षण संस्थेच्या मार्फत केले. महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना कर्मवीर ही पदवी देऊन त्यांचा गौरव केला. तसेच भारतीय केंद्र शासनाने त्यांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरवले. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ साली अखेरचा श्वास घेतला. अशा या महान समाज सुधारकाला मी कोटी कोटी प्रणाम करते आणि शेवटी एवढंच म्हणेन की महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन पदव्या दिलीत कर्मवीर पद्मभूषण. कर्मवीर केवळ एक व्यक्ती नव्हे तर संस्था, कर्मवीर केवळ एक व्यक्ती नव्हे तर संस्था, आम्हा महाराष्ट्रीयांसाठी नेहमीच ठरलात भूषण, आम्हा महाराष्ट्रीयांसाठी नेहमीच ठरलात भूषण. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.